ॲक्च्युली माझं नाव डॉक्टर उमेश वावरे. मी वैज्ञानिक होतो, बाहेर देशामध्ये सायंटिस्ट होतो. आता इथे मी सोशल वर्क करतो. मला जेव्हा माहीत पडलं की कोतवाल संघटनेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा 15 दिवसापासून इथं उपोषण सुरू आहे, पण इथं आतापर्यंत कोणी म्हणजे जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस असो की माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे सर असो, यांनी कोणी यांना व्हिजिट केली नाही किंवा यांचा मार्ग सोडण्याचा प्रयत्न केलेला नाही. आज नागपूरमध्ये बावनकुळे साहेब असतात, पण यांनी कमीत कमी महाराष्ट्राच्या आमच्या माता बहिणी आल्या आहे, त्यांच्यासाठी तुम्ही भेट जर देत नसाल तर हे सरकार खरंच संवेदनशील आहे का? आणि यांच्या हे आज गरीब लोक आहे, शेतकऱ्यांचे मुलं आहे, आज पाण्या पावसामध्ये इथे बसले आहे. आज यांच्या मागण्या जर तुम्हाला मान्य करायच्या नाही तर मग तुमचा महाराष्ट्र किंवा देश कशा चालेल?
तुम्ही आता इथे भेट दिलेली आहे या उपोषण स्थळाला. तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता सुद्धा आहात. बावनकुळे साहेब हे नागपूरचे पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत. काय वाटते तुम्हाला, यांची दखल का घेत नाही ते?
आता ॲक्च्युली कसं आहे, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे पालकमंत्री आहे आणि महसूल मंत्री आहे, बरोबर का नाही? हे सगळ्या महाराष्ट्राचे आहे, पण त्यांनी आतापर्यंत दखल घ्यायला पाहिजे होती. पण त्यांना कसं वाटते की ही संघटना कमजोर आहे किंवा त्यांच्या मागं तेवढं पाठबळ नाही आहे, त्याच्यामुळे ते निग्लेक्ट करत आहे. पण आज मला सांगा, त्यांचे स्वतःचा मुलगा किंवा स्वतःची मुलगी जर कोतवाल असती तर ते मागं राहिले असते का? सांगा ना तुम्ही. आज महाराष्ट्र शासनाजवळ पैसा नाही, कसा आहे पैसा नाही? तुम्ही लाडकी बहिणीला पैसा देऊन राहिले, आज शेतकऱ्याच्या मालाला भाव देऊन राहिले. जेव्हा लाडकी बहिणीने मागणीच नाही केली तर तुम्ही 1500 रुपये देत आहे. आणि आज आमचे कोतवाल बंधू ते जाऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतामध्ये कोतवालाच्या सोबत राहत, याच्या तलाट्यासोबत राहतात, ग्रामपंचायत जो ग्रामसेवक आहेत त्यांच्यासोबत राहतात. आणि त्या लोकांना तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये का घेत नाही? म्हणजे तुम्ही जे गरीब आहे, जे म्हणजे दिव्यांग आहे किंवा जे वंचित आहे, या लोकांना तुम्ही कोतवाल लोकांना सुखसोयीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहे, असं माझं बोलणं आहे.
आणि सांगा.
महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटना अध्यक्ष नामदेवराव शिंदे. आमची मागणी ही जी आहे, गेले 60 वर्षापासून मागणी चालू आहे. बेळूला आंदोलन केले, नागपूरला आंदोलन केलेले, मुंबईला आझाद मैदान या ठिकाणी सुद्धा आंदोलन केलेले आहे. पण आमचं आंदोलन जे होणार होतं यापूर्वीचं आंदोलन 15 दिवसाचं, हे राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या निवासस्थानी होणार होतं. पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी आम्हाला परमिशन न दिल्यामुळं आम्ही इथं संविधान समाज दिवस आहे. गेले 15 दिवसापासून आम्हाला कुठल्याही शासनाचा माणूस आमच्या भेटीला आलेला नाही. इथं आमच्या भगिनी लहान मुलांना घेऊन सुद्धा उभे आहेत. सर्व तन मन धरून पार आमचे महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक या आंदोलनासाठी उपस्थित राहतात.
पूर्ण म्हणजे राज्यातील 36 जिल्हे, 358 तालुके हे सर्व राज्यातील महसूल सेवक आज संपामध्ये उतरलेला आहे. आज आम्हाला काही मला आता व्हॉट्सअपवर कळतंय की धामणगाव तहसीलनी की तुम्ही पंचनाम्यासाठी हजर व्हा, अतिवृष्टी झालेली आहे, शासनाने असे निदर्शन आणून दिले. पण मी संघटनेच्या वतीने सर्व महसूल सेवकांना ही ग्वाही देतो की तुम्ही कुठल्याही पंचनामा न करता इथंच आपल्या आंदोलनासाठी बसावं. मी त्यांना असं शासनाच्या विरोधात आम्ही काम करणार आहे.
महाराष्ट्रामध्ये किती म्हणजे चतुर्थ श्रेणी कोतवाल असते?
12,600 महसूल सेवक आहेत आमचे.
किती वर्षापासून तुमची मागणी आहे?
60 वर्षापासून आमची मागणी चालू आहे.
मानधन किती भेटतंय?
आता मानधन आम्हाला 15,000 आहे.
किती हवंय?
आम्हाला वर्ग 4 मध्ये घ्या, 4 क्लास मध्ये घेतलं की आमचं बघताय ना सर्व सर.
तुम्ही सध्या कंत्राटी पद्धतीवर आहात?
मानधनावर, कंत्राटी पद्धतीने नाही, मानधनावर.
मानधनीवर. तर काय बॉन्ड वगैरे असते का गव्हर्नमेंटच्या जवळ?
मानधनावरच पोलीस पाटील आणि महसूल सेवक हा मानधनावर केलेले आहेत त्यांनी.
हो, मानधनावर असतंय.
हा,
काही म्हणजे
बॉन्ड नाही काय, बॉन्ड नाही काय दिलेले लिहून नाही काय.
किती किती वर्षापासनं म्हणजे तुम्ही कोतवाल म्हणून काम करत आहात आणि तुमचा जो मानधन आहे तो वाढवीस गेला नाही आहे?
मी 22 वर्षापासून काम करतो इथं महसूल सेवक म्हणून.
पण अजूनही तुमचा वाढलेला नाही.
टप्प्याटप्प्याने वाढवलेलं आहे शासनाने, पण एकदम असं जे आता आम्हाला पहिला मी ज्यावेळी जॉईन झालो तेव्हा 1810 रुपये होता, त्यानंतर 5,000 झाला, त्यानंतर 7,500 झाला आणि आता डायरेक्ट 15,000 केलाय. आणि मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस जवळजवळ त्याला वर्ष झालं 26/9लाच, त्यावेळेस आम्हाला त्यांनी काय केलं की 2026 मध्ये तुम्हाला 15% वाढ करण्यात येईल, 10%. त्यावेळेस आम्हाला अजून 1500 रुपये मिळणार आहेत त्यामध्ये.
तुम्हाला किती हवंय मानधन?
आम्हाला फोर क्लासमध्ये द्या म्हणतोय, आम्हाला मानधन नाही, आम्हाला 4 क्लासमध्ये म्हणजे आमच्या सगळ्या त्यातल्या जे TA DA वगैरे घरभाडे वगैरे असं त्यातून मिळेल आम्हाला.
अच्छा, तुम्हाला चतुर्थ श्रेणीमध्ये
हा, मग आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणीच पाहिजे आम्हाला.
तुम्हाला मानधन नको?
मानधन नको, 4 क्लासमध्ये घ्या, मग
शासन सेवेमध्ये तुम्हाला समाविष्ट ही तुमची मागणी.
समाविष्ट करून घ्या. हा, हो, मग मागणी आमची.
जर शासन सेवेमध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये जर तुम्हाला समाविष्ट केलं नाही तर या उपोषणाचं काय?
हा, आम्ही पुढं संघटना ठरवून तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे आम्ही.
कुठे करणार?
या इथंच नागपूर नगरीमध्येच.
अधिवेशन आहे नागपूरला, हिवाळी अधिवेशन.
आमचं कंटिन्यू आंदोलन चालू राहणार आहे. जोपर्यंत आमची 4 क्लास मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे.
आणि सांगा,
मी विदर्भ महसूल सेवक संघटना अध्यक्ष रवींद्र बोदेले.
काय सांगाल, 15 दिवसापासून उपोषणावर आहात?
आज 15वा दिवस सुरू आहे. आज आम्ही एकच मागणी घेऊन राज्यभरातील महसूल सेवक या नागपूरमध्ये महसूल मंत्री इथलेच, CM साहेब सुद्धा इथलेच, हे असून सुद्धा 15 दिवसापासून आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि आम्हाला एकच आहे की आम्ही चतुर्थश्रेणी घेतल्याशिवाय नागपूर नगरी सोडणार नाही. राज्यभरातील महसूल सेवक एकच गॅस देऊन इथं जमा झालेले आहेत की आता वेळ झालेली आहे, आर या पारची लढाई लढू पण चतुर्थश्रेणी घेऊ आणि चतुर्थश्रेणी घेऊनच आम्ही ही नागपूर नगरी सोडू.